तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी santosh gandhile, santosh gandhile या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. आपण काल शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण टेन्सचे सर्व फॉर्म्युले, जसे की आता हे तुमच्यासमोर दिसत आहेत, ते सर्वच्या सर्व एकाच वेळेस मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता. आज आपल्याला काय करायचं, हे एक वाक्य दिलेले मी वर, Ram eat mango. ठीक आहे, याच वाक्याला काय करायचं आपल्याला संपूर्ण 12च्या बाराही काळामध्ये काय करायचं आहे, बदलायचं आहे. आता बदल करत असताना नेमका एकच वाक्य आपल्याला बाराही काळामध्ये बदलायचे. याच्यासाठी हे बाराही काळामध्ये एकच वाक्य आपल्याला बदलायचे, यासाठी बदलायचे की तुमच्या लक्षात येईल की हे वाक्य ज्यावेळेस मी इतरत्र काळामध्ये बदलायलो त्यावेळेस बदलायले काय नेमकं आणि जशाला तसं काय राहिले नेमकं. ठीक आहे, त्याच्याचमुळे ते एक वाक्य आपण पूर्ण काळामध्ये काय करणार आहोत, फिरवणार आहोत. मी तुम्हाला नवच काळामध्ये फिरवून दाखवणार आहे, उर्वरित काळामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे आणि कमेंटमध्ये ते कशा पद्धतीने केलं हे तुम्हाला सांगायचे. ठीक आहे, तर सर्व तयार आहात? बघा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, S plus V1 plus O मध्ये ते वाक्य करायचंय. आणि योगायोग असा आहे की ऑलरेडीच हे वाक्य त्याच्यामध्ये इट्स हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे, राम याला सब्जेक्ट म्हणतो आपण आणि मँगो हा काय ऑब्जेक्ट आहे. म्हणजे वाक्य असं आहे S plus V1 plus O, म्हणजेच आपल्याला इथे हे वाक्य सरळ जशाला तसं लिहिता येईल. काय लिहिता येईल आपल्याला, Ram eats mango, Ram eats mango. बघा आता या वाक्यामध्ये फॉर्म्युला काय आलाय, राम हा वाक्याचा सब्जेक्ट आहे, इट्स हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे आणि मँगो हा ऑब्जेक्ट आहे. अशा पद्धतीने वाक्य आपल्याला काय करता आलं पाहिजे, फोडता आलं पाहिजे. अशा पद्धतीने जर वाक्य आपल्याला जर फोडता आलं तर आपल्याला काळाचा फॉर्म्युला व्यवस्थितपणे त्या ठिकाणी दिसेल, S plus V1 plus O. Okay, आता यालाच आपल्याला काय करायचंय, सिंपल पास्ट मध्ये कन्वर्ट करायचं. सिंपल पास्ट मध्ये कन्वर्ट करत असताना इथं सुरुवातीला काय एस, इथं सुद्धा काय होतं एस, म्हणजे रामला राम जशाला तसं राहील. इथं मात्र क्रियापदाचं पहिलं रूप आहे, इथं किती रूप आहेत आपल्याला, दुसरं रूप आहे, म्हणजे इटचं दुसरं रूप माहीत पाहिजे आपल्याला. इटचं दुसरं रूप काय होतं, एट, आणि ऑब्जेक्ट काय आपला मँगो, म्हणजे ऑब्जेक्टला ऑब्जेक्ट जशाला तसं. ओके, काय अवघड याच्यात बदलायला काय केलं आपण, फक्त क्रियापदाच्या पहिल्या रूपाचं दुसरं केलं, सब्जेक्टला सब्जेक्ट जशाला तसा होता, ऑब्जेक्टला ऑब्जेक्ट. म्हणजे फॉर्म्युल्यामध्ये जे भाग सारखे आहेत ते सारखेच ठेवायचे, जे फक्त बदल करायचा तेच करायचं. इथं तुझा सब्जेक्टच आहे, या वाक्यामध्ये राम काय सब्जेक्ट आहे. ओके, त्याच्यानंतर शाल किंवा विल यापैकी काय घ्यायचं. आता शाल आणि विल हे दोन असे सहाय्यकारी क्रियापद आहेत, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कन्फ्युजन करणारे, शाल कधी घ्यायचं आणि विल कधी घ्यायचं. तर या दोन्हीचा अर्थ सारखाच आहे, फक्त फरक एवढाच आहे, विल म्हणलं की सर्टन्टी जास्त असते, म्हणजे निश्चितता जास्त असते, आणि शाल मध्ये निश्चितता कशी असते, कमी असते. म्हणजे माझ्या भाषेत जर सांगायचं असेल तर विल हे तुम्हाला तुमच्या आईवडिलांना किंवा गुरुजनांना दिलेलं वचन आहे, तर शाल हे एखाद्या राजकीय नेत्यांना दिलेलं आश्वासन आहे. मग वचन पाळायचं का आश्वासन पाळायचं आपलं. परंतु हल्ली असा ट्रेंड आलेला आहे की जास्तीत जास्त वेळा आपण विलच वापरायलो, त्याच्यामुळे समजा आपण शाल किंवा विल पैकी एक वापरायचं, शाल वापरलं तरी चुकत नाही. त्याच्यानंतर काय करायचं, शाल किंवा विल पैकी घ्यायचं, म्हणजे राम विल. त्याच्यानंतर क्रियापदाचं किती रूप घ्यायचं, पहिलं रूप घ्यायचं. आता एटचं पहिलं रूप काय होईल, it, Ram will eat, आणि ऑब्जेक्ट काय आपला मँगो.
म्हणजे आता हे राम बोर झाला तरी आपल्याला बदलायचा नाही आणि आंबा सडला तरी बदलायचं का आपल्याला? नाही. हे दोन्ही जशाला तसेच ठेवायचे, फक्त बदल मधातल्या सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदामध्ये काळानुसार करायचे. आता परफेक्ट टेन्स मध्ये येऊ. परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला काय? S plus have has plus V3 plus O. जसं मी अगोदर सांगितलं होतं, परफेक्ट टेन्स मध्ये क्रियापदाचं तिसरं रूप आणि त्या त्या काळानुसार काय असते? हॅव किंवा हॅज असते. आता हॅव कधी वापरायचं आणि हॅज कधी वापरायचं? जर समजा एखाद्या वाक्याची सुरुवात तृतीय पुरुषी एकवचनी नाम म्हणजे ही, शी, इट किंवा कुठलंही एकवचनी नाम राम, श्याम यानं जर झाली तर हॅज वापरायचं आणि अनादर टायमाला काय वापरायचं? हॅव. आता आपली सुरुवात रामनं व्हायले. राम हे काय एकवचनी नाम आहे. मग रामच्या समोर हॅव घेणार का हॅज घेणार आपण? हॅज घेणार. काय घेणार या ठिकाणी? हॅज. Ram has. त्याच्यानंतर क्रियापदाचं किती रूप घ्यायचं? तिसरं. आता इटचं तिसरं रूप माहित पाहिजे आपल्याला. इटचं पहिलं रूप आहे इट, दुसरं रूप आहे एट, तिसरं रूप आहे इटन आणि चौथं रूप आहे इटिंग. मग इथं काय घेणार? Eaten. Ram has eaten mango. Ram has eaten mango. आता परत खालच्या फॉर्म्युल्यामध्ये बदलायचं. इथं काय घ्यायचं? सब्जेक्टला सब्जेक्ट, म्हणजे रामला राम जशाला तसं राहील. आता इथे have has घ्यायचं का हॅड घ्यायचं आपल्याला? पास्ट टेन्स असल्यामुळे हॅड घ्यायचं. त्याच्यानंतर V3 तेच राहील, इटन, EATEN, आणि ऑब्जेक्ट काय आपला? मँगो. म्हणजे Ram had eaten mango. अशा पद्धतीनं तो काळ बदल. परत खालच्या वाक्यामध्ये, खालच्या वाक्यात काय करायचं? सब्जेक्ट आपला राम आहे, जशाला तसं घ्यायचा. आता शाल have घ्यायचं का will have घ्यायचं? मी जसं शाल आणि विलचं सांगितलं होतं तुम्हाला, अगदी तसं शक्यतो विल हॅवच घ्या. Ram will have. त्याच्यानंतर क्रियापदाचं किती रूप घ्यायचं? तिसरं. तिसरं रूप काय? Eaten. Ram will have eaten आणि ऑब्जेक्ट काय? Mango. Mango. Ram will have eaten mango. ठीक आहे. परत आता कंटिन्युअस टेन्स मध्ये जाऊ. कंटिन्युअस टेन्सचा फॉर्म्युला काय? S plus am is are plus V4 plus O. Continuous tense म्हणलं की क्रियापदाचं चौथं रूप असते, बरोबर? त्याच्या अगोदर त्या त्या काळानुसार सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे. आता इथं सब्जेक्ट काय आपला? राम. म्हणजे इथं आपण रामच घेणार. एम is R पैकी काय घ्यायचं? आता रामच्याच पुढे काय घेतात? एम घेतात, इज घेतात का आर घेतात? एम कधी घेतात? आयनं जर सुरुवात झाली तर. ही, शी, इट एक वचनी कुठल्याही नामान जर झाली तर इज घेतात आणि अनेक वचनी दे, we, people, students यांना जर झाली तर आर घेत असतात. म्हणजे रामच्या पुढे काय घेणार आपण आता या ठिकाणी? Is. Ram is. त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप. इटचं चौथं रूप काय असते? चौथं रूप म्हणजे मूळ क्रियापदाला ING लागणे म्हणजे चौथं रूप. इट हे मूळ रूप आहे, त्याला ING लावला की काय होईल? इटिंग. म्हणजे Ram is eating. Ram is eating mango. Ram is eating mango. त्याच्यानंतर पास्ट कंटिन्युअस. कंटिन्युअस म्हणलं की चौथं रूप आणि त्या त्या काळानुसार टू बीचं रूप. तर पास्ट टेन्स मधलं टू बीचं रूप कुठलं? वॉज किंवा वेअर. मग या ठिकाणी काय करणार आपण? सब्जेक्ट काय आपला? राम. रामच्या नंतर एक वचनी असल्यामुळे वॉज घेणार आणि एक वचनी वेअर घेत असतो. Ram was. परत क्रियापदात चौथं रूप. चौथं रूप काय? इटिंग. Ram was eating आणि त्याच्यानंतर mango. Ram was eating mango. परत खाली आलो आता आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्स. कंटिन्युअस म्हणलं की क्रियापदाचं चौथं रूप असते आणि त्याच्या अगोदर टू बीचे सहाय्यकारी क्रियापद फ्युचर मधले कुठले? शाल बी किंवा will be. Subject काय आपला? राम.
रामच्या पुढे काय घेणार आता? Will be. Ram will be, दोन्हीपैकी काहीही घेऊ शकता आपण. Will be जर घेतला, थोडा परफेक्टनेस जास्त वाटतो. त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप काय? Eating. Ram will be eating mango. आता हे जे थोडक्यामध्ये अर्थ सांगतो. आता तुम्हाला काय करायचंय? हेच वाक्य या तीनही काळामध्ये फिरवायचंय आणि कमेंटमध्ये मला त्याचे उत्तर तुम्ही करून द्यायचे, म्हणजे तुम्हाला समजलं का नाही समजलं हे त्याच्यावरून कळेल. ठीक आहे, आता याचा अर्थ सांगतो तुम्हाला. अर्थ अशा पद्धतीने बघा, Ram eats mango. प्रत्येक साधारण जे सिंपल टेन्स असतात, तर सिंपल टेन्स म्हणजे त्या त्या काळामध्ये सर्वसाधारणपणे घडणाऱ्या घटनांचा काळ, याला साधा काळ असा म्हणत असतात. तीन साधे काळ आहेत आपल्याकडे, साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ. तर साध्या वर्तमान काळामध्ये अर्थ काय नेमको, हेच वाक्य बाराही काळामध्ये फिरवून दाखवतो तुम्हाला. Ram eats mango म्हणजे राम आंबा खातो. सर्वसाधारणपणे वर्तमान काळात घडणारी क्रिया आहे, राम आंबा खातो. आता साध्या भूतकाळात काय होईल त्याचा? Ram ate mango म्हणजे रामने आंबा खाल्ला. म्हणजे हल्ली आताच कुठेतरी भूतकाळामध्ये ही घटना सर्वसाधारणपणे घडली, Ram ate mango. हीच घटना आता लगेच भविष्य काळामध्ये घडेल, म्हणजे सर्वसाधारणपणे भविष्य काळात घडणाऱ्या घटना. जसं की Ram will eat mango म्हणजे राम आंबा खाईल, राम आंबा खाईल. बघा, इथं काय झालं? राम आंबा खातो, रामने आंबा खाल्ला आणि राम आंबा खाईल. ठीक आहे. आता परफेक्ट टेन्स म्हणजे त्या त्या काळामध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे, तर त्यासाठी परफेक्ट टेन्स वापरतात. बघा, आता इथं लगेच लक्षात येईल तुम्हाला, Ram has eaten mango म्हणजे रामने आंबा खाल्लेला आहे. बघा, लेला आहे म्हणजे रामनं खाण्याची क्रिया पूर्ण केलेली आहे, वर्तमान काळात केलेली आहे, बरोबर आहे. इथं काय होईल? Ram had eaten a mango म्हणजे रामने आंबा खाल्लेला होता. होता शब्द घेतलाय, आहे घेतला का मी? म्हणजे रामने भूतकाळामध्ये एका विशिष्ट वेळेला एखादी क्रिया पूर्ण केली होती. म्हणजे काल परवा कधीतरी भूतकाळात एका विशिष्ट वेळेला रामनं आंबा खाण्याची क्रिया पूर्ण केलेली होती, म्हणून Ram had eaten mango. आता भविष्यकाळात तीच क्रिया एखाद्या विशिष्ट वेळेला पूर्ण झालेली असेल असं आपल्याला जर परफेक्टली माहित असेल, तर Ram will have eaten mango म्हणजे रामने आंबा खाल्लेला असेल. म्हणजे रामची आंबा खाण्याची क्रिया कशी झालेली असेल? पूर्ण झालेली असेल. आता कंटिन्युअस. कंटिन्युअस म्हणजे त्या त्या काळामध्ये एका विशिष्ट वेळेला एखादी क्रिया सुरू आहे, पूर्ण झाले का नाही, सुरू आहे, कंटिन्युअस आहे, अपूर्ण आहे असं जर सांगायचं असेल, तर अशा वेळेस आपण कंटिन्युअस टेन्सचा वापर करत असतो. बघा, लगेच लक्षात येईल तुम्हाला, Ram is eating mango. Ram आंबा खात आहे. राम आंबा खात आहे म्हणजे रामची खाण्याची क्रिया कशी आहे? सुरू आहे. भूतकाळात एका विशिष्ट वेळेला ती क्रिया सुरू होती, तर त्यावेळेस काय म्हणसाल? Ram was eating mango म्हणजे राम आंबा खात होता. होता म्हणजे भूतकाळ. भूतकाळात एका विशिष्ट वेळेला ती क्रिया सुरू होती, म्हणून आपण काय घेतलं? Ram was eating mango. आणि तेच जर आपल्याला समजा भविष्य काळामध्ये एका विशिष्ट वेळेला एखादी क्रिया सुरू असेल असं जर सांगायचं असेल, तर Ram will be eating a mango म्हणजे राम आंबा खात असेल. म्हणजे रामची आंबा खाण्याची क्रिया कशी असेल? सुरू असेल. असं जर सांगायचं असेल, तर अशा वेळेस आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्सचा वापर करत असतो. म्हणजे याच्यासाठी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपली भाषा सुद्धा शुद्ध असली पाहिजे. नाहीतर काय काय लोक काय म्हणतात, तू काय करून राहिला? मग ते पुढचं म्हणते, मी जेवण करून राहिलो. आता जेवण करून राहिलो म्हणजे राहिलंय का झालंय का काय झालंय, आणखी काही वेळ आहे का? नाही. म्हणजे काळ व्यवस्थितपणे आपल्याला बोलता आला पाहिजे प्रमाण भाषेमध्ये, तरच त्याचं ट्रान्सलेशन करतात. आता नांदेड साईडला जर गेले तुम्ही तर तिकडले लोक म्हणतात, तुम्ही कवा आल्या? हा, कवा आल्या? माणसाला आपल्या इकडे आल्या म्हणतात का? नाही म्हणत. आपल्या इकडे कवा आले म्हणतात. आता वेगवेगळ्या प्रांतानुसार भाषा बदलते, पण प्रमाण भाषा जर आपल्याला जर माहित असेल तर त्यानुसार आपण अशा पद्धतीनं काळ आणि त्याचे वाक्य एकमेकांमध्ये बदल करू शकतो आणि त्याचे अर्थ सुद्धा चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. या तिन्ही काळाचे मला तुम्ही अर्थ सांगा आणि ते राम ईट मँगो हे वाक्य त्याच्यामध्ये बदलून दाखवा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर इतर शैक्षणिक ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद.